जय हिंद मित्रांनो, प्रश्न कुठे विचारलेला पहा. सोलापूर ग्रामीण चालक पोलीस भरती दोन हजार तेवीस ला हा प्रश्न विचारलेला आहे. प्रश्न काय म्हणतो पहा, अठ्ठेचाळीस रुपये डझन असलेल्या वस्तूची शेकडा भाव किंमत किती, अशा पद्धतीचा हा प्रश्न विचारलेला आहे. बघूया आता आपण, एकक माहित असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. एक डझन, एक डझन म्हणजे आपल्याला माहित असणं खूप गरजेचं आहे. एक डझन बरोबर बारा नग असतात. किती नग असतात मित्रांनो? बारा नग असतात. म्हणून बारा नग बरोबर हे कुठल्या किमती बरोबर आहे? अठ्ठेचाळीस. शेकडा म्हणजेच काय हो? शंभर. म्हणून शंभर बरोबर किती हा प्रश्न आहे. या प्रश्नाच्या माध्यमातून आपल्याला तिरकस गुणाकार करायचा आहे. तिरकस गुणाकार शंभर गुणिले अठ्ठेचाळीस भागिले किती हो? बारा. बारा एक बारा, बार चोक अठ्ठेचाळीस, म्हणजे शंभराच्या चार नोटा म्हणजेच किती हो? चारशे रुपये. म्हणजे शेकडा भाव किती आला? चारशे रुपये. पर्याय क्रमांक कोणता बरोबर आहे? चौथा बरोबर आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद मित्रांनो.